मी कुर्डूचा नागरिक नितीन जगताप, दोनशे ब्याऐंशीला मी पोलिंग एजंट आहे आणि आता आमच्या पोलिंग एज आमच्या बूथवर पाच मतदान झालेलं आहे. एकंदरीत गावकऱ्यांनी ठरवल्याप्रमाणे पाणी नाही तर मतदान नाही अशा स्वरूपाचं काही मतदान झालेलं आहे आणि जे बी मतदान झालं आहे ते सरकारी नोकरदारांचं झालेलं आहे.
मी सागर पोपट जगताप, दोनशे ऐंशी पोलिंग एजंट. सकाळपासून किती किती टक्के झाले?
सात मतदान झालं.
सात मतदान झालेलं आहे सकाळपासून. पाणी पाण्यासाठी संघर्ष हा केलेला आहे. गाव म्हणजे सगळं बहिष्कार केलेला आहे. त्याला प्रतिसाद गावकऱ्यांनी भरपूर दिलेला आहे.
हां.
मी बालाजी हनुमंत जगताप, कुर्डूचा नागरिक म्हणून आज माझ्या दोनशे ब्याऐंशी बूथला एकही मतदान झालेलं नाही. शंभर टक्के लोकांनी बहिष्कार टाकलेला आहे पाण्यासाठी.
पंच्याऐंशी या बूथवरती मी आहे आणि आमच्या गावाने बेंदवाड्याच्या पाणी प्रश्नासाठी जो बहिष्कार टाकला आहे त्या पाण्याला कुर्डूमधून अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे, जेणेकरून आज आमच्या टोटल मतदान एक बावीस झालेलं आहे. त्या बावीसमध्ये सर्व मतदान शासकीय कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आमच्या ज्या या ठिकाणी कुर्डू ग्रामस्थ आहे त्या कुर्डूच्या ग्रामस्थांनी शंभर टक्के बहिष्कार टाकून आपला जो पाणी प्रश्नाचा विषय आहे तो एकदम अतिशय तीव्र केलेला आहे. याची दखल नक्कीच शासनाने घ्यावी.
तर आतापर्यंत आमच्या वार्डामध्ये चार ते पाच मतदान सकाळपासून झालेलं आहे.
होय.
हां,
किती नंबर वार्ड आहे?
वार्ड क्रमांक तीन.
बर.
यादी क्रमांक दोनशे तीन चार तीन चार मतदान होत आहे असं.
झालं मतदान. बर बर बर.
माझा भाग क्रमांक दोनशे पंच्याऐंशी आहे.
हां हां.
एकूण मतदान नऊशे सोळा आहे. पैकी बहुतांशी वोटर स्लिपा वाटप करण्यात आलेले आहेत, परंतु मतदान आतमध्ये किती झाले याचा मला काही अंदाज नाही. मी शंभर मीटर अंतराच्या रेषेच्या बाहेर बसलेलो आहे.
माझा भाग क्रमांक दोनशे चौऱ्याऐंशी आहे.
एक नाही माझ्याकडे, एक नाही माझ्याकडे,
एकूण मतदान पुरुष आहेत पाचशे दोन, स्त्री आहेत चारशे सत्तर, एकूण मतदान मतदार आहेत
माझ्याकडे नाही. तुमचा एक नंबर वार्ड म्हणता ना? माझ्याकडे नाही एक नंबर.
हं.
नऊशे बहात्तर.
हं.
दोनशे पंच्याऐंशी आहे का? काय नाव आहे?
आणि बूथमध्ये किती लोक गेले तुम्हाला काय कल्पना नाही.
हा.
मी शंभर मीटरच्या बाहेर आहे.
आता तुमच्याकडं किती रे तुमच्याकडं किती नागरिक आले ब- बाबा माहिती घ्यायला?
नागरिक आले नाही, मी पावत्या वाटून आलो होतो.
हं, घरोघर टू घर जाऊन पावत्या वाटल्या, पण घरून आता इथं ज- अं, मतदान केंद्राकडे जाणाऱ्या लोकांचा तुमच्याकडनं माहिती घेण्यामध्ये किती किती टक्का आहे?
घरो घरोघर पावत्या वाटून आलो होतो. नाही नाही आले नाही.
किती लोक आले तुमच्याकडे माहिती घ्यायला?
माहिती घ्यायला आलेच नाही माझ्याकडे. मी पावत्या.
आलेच नाहीत. द्या.
भाग क्रमांक दोनशे ब्याऐंशी, टोटल मतदान आहे पुरुष सहाशे सत्त्याण्णव आणि स्त्री आहे सहाशे चव्वेचाळीस. एकूण मतदान आहे तेराशे एक्केचाळीस.
हं, हं.
एकूण मतदार आहे तेराशे एक्केचाळीस. ह्या दोनशे ब्याऐंशी भागामध्ये फार तर दोन तीन मतदान झाले असतील.
बर, ठीक.
माझा भाग क्रमांक दोनशे शहाऐंशी आहे. प्रत्यक्ष मतदान करणारे चारशे सत्तावन्न पुरुष, स्त्रिया चारशे अडुसष्ट असे मिळून नऊशे पंचवीस आहेत. माझ्याकडे माहिती घेण्यासाठी चार माणसे आली होती आणि मतदान केंद्रावरील आकडा तलाठी भाऊसाहेब यांचे अ, सहकारी अ, राजेश बोराटे यांनी चार मतदान झाले असे सांगितले.
हो.
माझा भाग क्रमांक आहे दोनशे एक्क्याऐंशी. एकूण मतदारसंख्या आहे बाराशे चाळीस. अ, त्या सर्व अ, मतदारांना मी घरोघरी जाऊन चिठ्ठ्या वाटप केलेल्या आहेत. आत मतदान केंद्रात जाऊन मतदान केलेली संख्या काही मला माहीत नाही.
मी कुर्डुगावचा रहिवासी बालाजी इंगळे बोलत आहे. आमच्या गावाचा प्रश्न हा पाणी प्रश्न आहे आणि हा प्रश्न गेले पंचवीस ते तीस वर्षापासून प्रलंबित आहे. त्या प्रश्नासाठी आम्ही प्रत्येक येणाऱ्या निवडणुकाला प्रत्येक सांगल त्या कार्यकर्त्यांनी अं, सांगल त्या नेत्यांचं काम केलेलं आहे, परंतु आमच्या प्रश्नाकडे सर्वच नेत्यांनी, सर्वच पक्षाच्या मंडळींनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि हा प्रश्न केवळ शेतीसाठीच राहिलेला नसून प्यायच्या पाण्याचा गावाचा पण प्रश्न मोठा आहे. कुर्डू गावाची जी पाणी पाणी पुरवठ्याची जी विहीर आहे ती आमच्या बेंदवाड्यावरती आहे आणि त्या बेंदवाड्याच्या विहिरीवरून पाण्याचं सगळं अं, गावाला येणारं पिण्याचं पाणी व सांडपाणी त्या विहिरीवरूनच अवलंबून आहे. आणि त्या विहिरीत सध्या बघायला गेलं तर एक फूट पण पाणी नाही आणि गावाला एक फूट पाणी म्हणजे पाच मिनटं पण पाणी चालत नाही. पाच मिनिटात एक एक घागर भरती शक्यतो एक घागर, अशी पद्धत परिस्थिती आहे सध्या. आणि जनावरांची कंडिशन बघितली तर जनावरांना प्यायच्या पाण्यासाठी आम्ही स्वतः विकत टँकर घेतोय बाहेरून. सम पाच हजार सहा हजार रुपये टँकरला देऊन आज आमची कंडिशन अशी आहे की आम्ही टँकर विकत घेऊन पाणी जनावरांना पण पाजतोय. शेतीची तर बिकट परिस्थिती आहे, शेतीत तर पाऊल टाकू वाटत नाही अक्षरशः. शेतीकडे कोण बघत पण नाही आणि जायची कंडिशन पण राहिलेली नाही. उन्हाची तीव्रता इतकी आहे सध्या तर शेतीत काहीच नाही. आमची मागणी ही मेन पाण्याची आहे आणि पाणी आलं तर इथून पुढच्या भविष्यात आम्ही मतदान करू, अन्यथा आम्ही मतदान करणार नाही. इथून पुढच्या सर्व अं, मतदारावर आम मतदानावर आमचा बहिष्कार राहील. हा कुर्डू ग्रामसभेचा ठराव झालेला आहे आणि ग्रामस्थांचा पण ठराव झालेला आहे.
ओके.
मेंबर या की पुढे जरा.
शहाजी नारायण भोगे, कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. कुर्डू गावची आमची बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापासूनची म्हणजे दहा पंधरा वर्षापासूनच्या अगोदरची मागणी आहे, कुर्डूला शेतीला पाणी द्यावं अशी बऱ्याच दिवसापासूनची आमची जुनी मागणी आहे. परंतु कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी म्हणजे किंवा लोकप्रतिनिधींनी दखल न घेतल्यामुळं नाईलाजास्तव आम्हाला गावावर ही मतदानावर बहिष्कार करायची पाळी आलेली आहे. आम्ही अचानक बहिष्कार करतो अशातला भाग नाही. दोन वर्षापूर्वी आम्ही ठराव ग्रामपंचायतचा घेतला होता आणि तेव्हापासून मागणी करतो की आम्हाला पाणी द्या शेतीसाठी, आणि त्यासाठी एक महिनाभर उपोषण शिवाजी चौकामध्ये शेतकऱ्यांनी कुर्डूच्या साखळी उपोषण केलं होतं. परत नागपूरला अधिवेशनावर दहा बारा चौदा दिवस उपोषण केलं होतं, अठरा दिवस नागपूरच्या अधिवेशनामध्ये अठरा दिवस गावकऱ्यांनी उपोषण केलं, तरी शासनाने कुणी गंभीर दखल घेतलेली नाही किंवा लोकप्रतिनिधी जास्त एवढं म्हणावं असं मनावर घेऊन पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही. त्यामुळं नाईलाजाने कुरडू करावं ही आजची वेळ आलेली आहे. तर पाणी इथून पुढं जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कुठल्याही इलेक्शनमध्ये गावकऱ्यांनी सहभाग न घेता इथून पुढं नेहमीच बहिष्कार घालायचा असं सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थाच्या वतीने ठरलेलं आहे.
तुमच्या तुमच्याकडे कुणी आलंय का आतापर्यंत की बाबा कोणी की बाबा तुम्ही गावाचा बहिष्कार टाकलाय पाणी प्रश्नावर असेल किंवा ह्याच्यावर तुमचे काही समस्या असतील त्यासाठी बाबा आम्ही सोडू किंवा असं?
नाही, वरच्या लेवलचं कोण हे अद्यापपर्यंत कोण नाही. बबनदादा बबनदादा आले होते अण्णासाहेब ढाणे सरपंचाकडं, त्यांच्याकडे येऊन चर्चा केली त्यांनी, परंतु अण्णांनी सांगितलं त्यांना की सर्व गावचा निर्णय, सर्व पक्षीय निर्णय झालेला आहे आणि नागनाथ मंदिरात शपथ खाऊन सगळ्या ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला असल्यामुळं तो काय मान्य करता येणार नाही असं त्यांनी बबनदादाला पण सांगितलं.
हां हां तुमच्याकडे लोकप्रतिनिधी आले होते, लोकप्रतिनिधींची भूमिका काय होती की मतदान अं, बहिष्कार उठवावा आणि त्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय?
आदरणीय दादांनी माझ्या घरी भेट दिली होती आणि भेट देऊन त्यांनी बहिष्कार उठवावा अशी विनंती केली. परंतु आदरणीय दादांना आम्ही आठवण करून दिली की एकोणीसशे पंच्याण्णवपासून कुर्डू गाव हे त्याच्या अगोदरपासून तुमच्या अं, बरोबर आणि तुमच्या घरातलं गाव आहे आणि कुर्डू हे सीना-माढा उपसा सिंचन योज योजनेमध्ये हे मूळ गाव समाविष्ट पहिलंच आहे. आमचं मागणी तुमच्याकडं पहिल्यापासूनच आहे आणि ती मागणी आमची पूर्ण होत नाही, त्यामुळं आम्ही ह्या विषयावरती ठाम आहोत. दादांनी विनंती केली की बाबा सगळ्यांना अं, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा करून तुमची गाठभेट घालून देतो. पण वास्तविक पाहता अठरा दिवस ज्या वेळेला आम्ही नागपूर अधिवेशनामध्ये उपोषणाला बसलो होतो, सर्व ग्रामस्थ, सर्व गटाचे नेते मंडळी असतील, सर्व शेतकरी असतील, त्यावेळेला आमची अपेक्षा होती की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे ते खातं आहे जलसिंचनचं आणि त्यांनी आम्हाला भेट द्यायला पाहिजे होती, वेळ द्यायला पाहिजे होता. त्यावेळेला सर्वच आपल्या जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळींनी, मग दादा असतील, मामा असतील, तानाजी सावंत साहेब असतील, रणजितसिंह मोहिते पाटील असतील, नारायण आबा असतील, हे सगळ्या प्रमुख नेते मंडळींनी वारंवार फडणवीस साहेबांकडं पत्र दिलं होतं की कुर्डूचा प्रश्न मार्गी लावावा म्हणून. परंतु फडणवीस साहेबांना याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि वेळही दिला नाही. त्यानंतर आम्हाला असं आश्वासन देण्यात आलं की तुमची मुंबईला बैठक लावण्यात येईल. आम्ही मुंबईच्या बैठकीसाठी बी अपेक्षित होतो, परंतु दोन मंत्रालयामध्ये आम्ही ग्रामस्थांनी दोन वेळा जाऊन हेलपाटं घालून आलो. आम्हाला त्यावेळी त्याही ठिकाणी वेळही मिळाला नाही आणि मिटिंगही मिळाली नाही आणि आमची या विषयावरची चर्चाही साधी केली नाही. म्हणजे रस्ता रोको केला, उपोषण केलं, चक्री उपोषण केलं. ही काय आज अचानक उद्भवलेला प्रश्न नाही, गेल्या अनेक तीस पस्तीस वर्षापासूनचा प्रश्न गावचा आहे. सातत्यानं प्रयत्न केला आहे, प्रत्येक नेतृत्वाला संधी या गावानं दिलेली आहे. मग खासदारकीमध्ये रामदास आठवले साहेबांपासून पवार साहेब असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, आदरणीय रणजितदादा निंबाळकर असतील, सगळ्यांनाच सहकार्याच्या भूमिकेतनं गावानं सातत्यानं मतदान केले. विधानसभेच्या टायमिंगला बी बबनदादानंतर परत ज्यावेळेस छत्तीस गावात आपला समाविष्ट झाला कुर्डूचा, त्यावेळेला <clears throat> आदरणीय श्यामलताई असतील, आदरणीय नारायण आबा असतील, आता चालूला विद्यमान आमदार संजय मामा असतील, प्रत्येकांनाच प्रत्येक वेळी हा प्रश्न कुर्डूत येताना भेडसावतो आणि त्याला काय उत्तर द्यायचं म्हणून त्यांची बी नेहमीच चालाकी असते. आणि त्यांनी प्रत्येकानं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आश्वासन कोणीच दिलं नाही अशातला भाग नाही, सगळ्याच नेते मंडळींना आतापर्यंत आश्वासन दिलं आणि कुर्डूला आतापर्यंत फक्त काय मिळालं तर आश्वासनाचं फक्त गाजरच मिळालंय. म्हणून ग्रामस्थांनी सगळ्यांनीही निवडणुकीवरती बहिष्कार घालायसाठी आमच्या सगळ्या नेते मंडळींवरती प्रेशर आणला. आम्हाला सगळ्या नेते मंडळीला नागनाथाच्या मंदिरात ग्रामस्थांनी नेलं आणि तिथं आम्हाला शिपता घ्यायला लावले की बाबा कुठलीही निवडणूक असेल येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवरती तुम्ही बहिष्कार घातला पाहिजे. कारण गेल्या अनेक दिवसापासून कुर्डू तुम कुर्डू म्हणलं की दुष्काळ आणि आमच्या पाचवीलाच पुजलाय. आम्हाला लगेच चारा छावणी पाहिजे, आम्हाला लगेच टँकर पाहिजे, ही एवढी सगळी मागणी सातत्याने असते. शासन त्या मागण्या पूर्ण करतं, चारा छावण्या करतं, चारा डिपो काढतं, पाण्याचं टँकर बी देतं. परंतु एक वर्षाचा जर खर्च त्यांनी त्या पाण्याच्या योजनेसाठी राबवला तर आयुष्यभराचा खर्च ह्यांचा शासनाचा वाचणार आहे. ही शासनाला सातत्यानं ग्रामपंचायतीच्या आणि पाणी संघर्ष समितीच्या पत्रावरती आम्ही हा सगळा कसा कसा खर्च तुमचा वाचतोय, तुम्हाला ही योजना कशी फायद्यात पडू शकते, ह्या सगळ्या गोष्टीचा सातत्यानं आलेख दिलेला आहे. आणि तरीसुद्धा शासन असेल, प्रशासन असेल आणि प्रशासन म्हणता म्हणता अशा लोकप्रतिनिधीसुद्धा आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आतापर्यंत दखलपात्र घेतलेलं नाही कुर्डूला, म्हणून आज कुर्डू ग्रामस्थांनी घेतलेला हा निर्णय.
मूळ मागणी तुमची जी आहे पाण्याची ती अं, कोणत्या योजनेत आणि कशा पद्धतीची मागणी आहे तुमची की ते सोडवली?
सीना-माढा जलसिंचन योजनेमध्ये कुर्डू आंबडचा मुळातच समावेश आहे. सीना-माढामधून कुर्डू आंबड आणि पिंपळखुट्याच्या या तीन गावांसाठीची आमची पाण्याची सीना-माढातून मागणी आहे. भीमासेना जोड कालव्यातून बेंदवाड्यासाठी पाणी सोडण्याची ती तेरा गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठीची आमची मागणी आहे. म्हणजे अशा दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या आहेत त्या, जेणेकरून कुर्डू आणि आंबडचा जे उर्वरित परिसर राहिलेला आहे पिंपळखुट्याचा हा सीना-माढा योजनेतून व्हायला पाहिजे. आणि पिण्याच्या पाण्यासाठी म्हणून जे बेंदवाड्याला पाणी सोडायचं उचल पाण्याचं ते तीन नंबर शाफ्टमधून भीमासेना जोड कालव्यातून सोडायचे, अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत.
कुर्डू गावात तुमचं मतदार किती आहेत? बहिष्कार आता बहिष्कार टाकला त्या
आ आठ हजार साधारणतः आमचं कुर्डूचं मतदान आहे.
मतदान आहे, लोकसंख्या
हां, लोकसंख्या बारा हजाराच्या बारा हजार प्लस आहे थोडीशी आताची
बरोबर. हां, म्हणजे कुर्डूत अं, आता सध्या आठ हजार अं, मतदार आहेत.
मतदान आहे.
ठीक.
कैलास लक्ष्मण जाधव.
काय हो तुमची भूमिका, का तुम्ही मतदानाकडे का पाठ फिरवली?
भूमिका भूमिका म्हणजे काय माहिती आहे का, गेले अनेक वर्ष, वीस पंचवीस वर्ष झालं आमच्या गावाची मागणी असताना अनेक वेळी प्रत्येक नेते मंडळीने आश्वासन देऊन सुद्धा त्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. आज पाण्याची परिस्थिती इतकी बिकट आहे, ते लोक एसीमध्ये बसतेत पण हे तर काय चाललंय त्यांना माहीत नाही. अतिशय बिकट परिस्थिती असताना सुद्धा आज एवढे आमचे नेते मंडळी अपघात असताना त्यांनी एकदाही लक्ष दिलं नाही. ही प्रमुख मागणी आमच्या बेंदवाडा जी आहे त्या त्या बेंदवाड्याला जर पाणी आलं तर सगळं म्हणजे शेतीचा प्रश्न सुटेल, गावचा पाणी प्रश्न सुटेल, अशा अनेक गोष्टी आहेत त्या. पण त्याच्याकडे काय कोणी लक्ष देत,
बहिष्कार बहिष्कार टाकल्यानं म- प्रश्न सुटेल असं वाटतंय का तुम्हाला?
त्यांना जाग कधी यायची मग?
बर,
त्या लोकांना वरच्या मंडळींना जाग कधी येणार? लेकरू रडलं तरच आई पाजणार ना.
ह्या भूमिकेवर कोणी तुमची समजूत काढायला आलं होतं का?
अशा पद्धत समजूत काढायला काय नाही, कोणच आले नाही असं आहे. आणि कसं आहे माहिती आहे, मी एक मतदार म्हणून सांगतो, मी माझ्या गावातल्या नेते मंडळी बरोबर आहे आणि गावातल्या माणसांबरोबर आहे, बस एवढंच.
हा,
आणि हा प्राणी प्रश्न मार्गी लागावा ही अपेक्षा आहे सगळ्यांची.
ओके.
सैनिक सांगा, माजी सैनिक.
हं. माजी सैनिक मच्छिंद्र नारायण माळी, कुर्डू.
का मतदानाकडे का पाठ फिरवली तुम्ही?
प मतदानाकडे का पाठ फिरवली म्हणजे आमच्या गावाला पाण्याची बिलकुल सोय नाही.
बर,
आता सध्याला सहाशे सहाशे फूट बोर कोरडे आहेत आणि मेन म्हणजे आमच्या गावातील नेते मंडळीने कमीत कमी दहा वर्ष झाले पाण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
हं.
प्रत्येक आमदारला पण प्रत्येक खासदार फक्त देतो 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 हीच प्रश्न आहे.
घोडं कुठं अडलंय पण?
घोडं कुठं आलं आहे आता ते नेते मंडळीलाच माहिती.
बरं. पाणी आता ह्या पाणी प्रश्नावर मतदानापासून तुम्ही अलिप्त राहता,
जोपर्यंत आमच्या गावाला पाणी येत नाही तोपर्यंत आमचं गाव मतदान करणार नाही,
म्हणजे कु कुठल्या प्रत्येक प्रत्येक मतदाना निवडणुकीत तुम्हाला काय फायदा होईल?
बहिष्कार राहणार. प्रत्येक इलेक्शनला आमचा बहिष्कार राहणार. जोपर्यंत जोपर्यंत आमची ही दखल घेत नाहीत तोपर्यंत आमचा बहिष्कारच राहणार.
हां, ठीक आहे. ओके. हां.
दिलीप एकनाथ साठे. आता तालुक्यातनं तालुक्यालाच पाणी नाही आणि कर्नाटकमध्ये पाणी जात आहे.
बर
आज सूर्यभाऊ जमिनीला सुद्धा पाणी नाही
हा हा मग
बर हां
आता सध्या.
आम्ही कशासाठी लढायचे? तीस वर्षे बबनदादा आमदार झालं आमच्या तालुक्यात, आमच्या गावावर निवडून आलं, आमच्या सत्ता भोगली.
हां. हं,
संदीपान थोरात खासदार झालं तीस वर्षे.
हं.
मग अजून आम्ही वंचित का पाण्यापासून? कर्नाटकमध्ये पाणी जातं आणि माढा तालुक्यात कुर्डू गावाला पाणी येत नाही. दहा हजार पुलिंगचं गाव आहे आमचं.
बर.
हा, आमच्या गावावर आमदारकीचा खासदारकीचा निकाल लागतोय, मग आमच्या गावाला पाणी काय येऊ शकत नाही? इतका चढ आहे का? अहो, खंडाळा बोगदा मुंबई अख्खी पाण्यात आहे खाली, तिथं पाणी नेताय तुम्ही वरनं. माढा केलं धरण असून आम्हाला पाणी येत नाही. काय येत नाही आम्हाला पाणी?
मग आता आतापर्यंत आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी काय भूमिका घेतली याच्यावर?
काय लोकप्रतिनिधी काय करायचं?
काय तुम्ही?
मोठी झाली आमच्या जीवावर.
बर.
तीस वेळा बबनदादा आमदार झालं, संदीपान थोरात पस्तीस वर्षे खासदार झालं पंढरपूर तालुक्यातनं. मग आम्हाला न्याय का मिळत नाही? आम्ही कुर्डू गावात नाही का? आम्ही राहू शकत नाही का? आम्ही का राहू शकत नाही आम्ही? मग तुमचा अधिकार ना आमच्या गावात याचा, मतदान मागायला यायचं नाही. अहो, दीड हजारचं पुलिंग गाव आहे ते. आमचं गाव दहा गावं घातल्यावर आमचं दहा हजार पुलिंग वजावट होतंय. आमच्या गावावर खासदारकीचा आमदारकीचा निकाल लागतोय. मग तुम्ही आम्हाला आम्हाला का वंचित ठेवता? तुम्ही कशामुळे ठेवता?
सत सत्ताधाऱ्यावर रोष आहे तुमचा आणि विरोधकाला काय हरकत?
सत्ताधार रोज कशाचा? सत्ताधारी आमचीच, मामा आमचं, दादा आमचं, रोज आमच्याच गावातली पुढे त्यांच्या आम्हाला अजून दादा आणि मामाच माहीत नाही. तर आमदार आमच्या तालुक्यातला असून आम्हाला दादा मामाचं घर माहीत नाही.
आता आले असतील की तुम्हाला मतदान करा वगैरे.
कशाला कोण येते? येतील की, पण त्यावेळेस ही आमची मंडळी आहे ना, आम्हाला तिथपर्यंत जाऊ देत नाही ती स्टेजवर असं बोलायला.
हां हां.
आमचा काय रोष आहे ते आम्हाला तर कळू द्या.
बरोबर.
हा, दबाव, पेटीची पेट्या, पेटीची पेट्या. अहो कुठलं आम्ही पैसे घेतो मतदानाचे? हा, त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगताय आम्ही तुमचं नेते मंडळीचं ऐकतोय.
पाणी पाणी.
कुर्डू असो नाही तर कुठले असो, राष्ट्रीय पातळी असो, राजकीय लेवलचे असो, आम्हाला त्याचं घेणं देणं नाही. पण ही किती वर्ष किती वर्ष कुर्डू गावाने उपोषण धरलं रस्त्यावर?